नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आता आपल्या सर्वांना माहिती असेल, शासनाच्या माध्यमातून असेल, जे दूध विक्रेते आहेत त्यांचे 2 रुपये वाढलेले आहेत, वाढवलेले आहेत. आता ह्या 2 रुपयाचा त्यांना काही फायदा होतो का? आपण त्यांच्याकडून संपूर्ण त्यांचे जे काही त्यांच्या समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या आपण जाणून घेऊयात. बघा मंडळी, ही जी दूध विक्रेते असतात ते ऊन, पाऊस, वारा याची तमा न बाळगता अखंडितपणे तुम्हा आम्हाला सर्वांना सेवा देत असतात आणि आपण सर्वजण नक्कीच त्यांच्यासाठी आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. अशी ही जी मंडळी आहेत, दारोदारी ते येत असतात, आपल्याला दूध देत असतात. आणि काही मंडळी जी असतात ही रस्त्याच्या कडेला कुठलंही शेड नसतं, काही नसतं, फक्त रस्त्याच्या कडेला असा त्यांचा जो व्यवसाय आहे तो करत असतात. काय नाव आपलं?
प्रकाश.
पूर्ण नाव सांगा.
प्रकाश किसन तरेकर.
कुठे राहता?
जळगाव फाटा.
तालुका?
निफाड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. अच्छा, तुम्ही या ठिकाणी दूध विकतात. या ठिकाणी सकाळी किती वाजता येता तुम्ही?
6:15ला.
6:15. 6:15 ते किती?
8-9 वाजेपर्यंत असतो.
अच्छा, साधारण तुम्ही किती लिटर दूध या ठिकाणी विक्री करता?
50-60 लिटर.
अच्छा, आता सरकारच्या माध्यमातून 2 रुपये तुम्हाला वाढवलेले आहेत, काय फायदा होतो का तुम्हाला? काय
सरकार आम्हाला देतच नाही ना इकडे. <laughs> नाही.
तुम्हाला नाही? मग तो कुठे? मी डेअरीवर तुम्हाला नाही.
डेअरीवाल्यांना देतो फक्त. आम्हाला काय काय 5 गाई.
अच्छा, 5 गाई आहेत. किती लिटर दूध निघतं?
निघतं 25 लिटर.
25 लिटर. तुम्हाला सरासरी महिन्याचं किती उत्पन्न होतं?
महिन्याचं काय आता सरासरी काढलं तर काही परवडतच नाही आहे. <laughs> आता काय
तरी पण साधारण एक
दानवेट भेटतं 10-15 हजार रुपये भेटते.
हा. अच्छा, मग त्याचा जो खर्च आहे तो तुम्हाला आता
आता आपली शेती नाही, काय नाही, त्याच्या सगळं त्याच्यावर दुधावरच आहे ना.
अच्छा, आता तुम्हाला जो गायींना जो चारा लागतो काय त्याचा पण खर्च आहे ना, तो किती असतो?
मग खर्च आहे ना त्याच्यामध्ये, तो भरपूर खर्च नाही बा. डेप आहे, खुराक आहे, परत चारा आहे.
अच्छा,
काय फक्त पोट पाणी चालतं, बाकी काही नाही.
कुटुंबात किती जण आहात तुम्ही?
11 जण आहेत.
11 जण आहात. अच्छा, कोण कोण सांगा, म्हणजे कोण मुलं किती तुम्हाला?
सहा, आम्ही सहा मोठे माणसं आहेत आणि पाच मुलं आहेत बारीक.
हा. मोठे म्हणजे एकत्र कुटुंब आहे तुमचं?
एकत्र कुटुंब.
अच्छा, तर आता मुलं काय शिक्षण घेत असतील?
मुलं शिक्षण. आमचा एक रोजगार का करतो.
अच्छा.
मोठा.
अच्छा.
आणि आम्ही दोघं दूध करतो.
अच्छा, भागतं का या सगळ्यामध्ये?
मागचा आता मग काय चाललंय.
हा?
<laughs> मग आता काय करणार?
अच्छा, म्हणजे भागत नाही.
भागत नाही ना.
पण आपलं ढकलायचं पुढं, गाडी ढकलायची.
चाललंय आता ढकलायचं, बात काय विलाज नाही त्याला.
हा. हा, आता काय, आता दूध तुमच्याकडे गाई म्हशी दोन्ही आहे का? बघू गाय हा कुठला आहे?
ही म्हशीचं.
हं?
म्हशीचं.
म्हशीचं आहे. हा कसा लिटर आहे?
ही 60 रुपये.
60 रुपये म्हशीचं आहे. आणि हे
गाई.
गाईचं. हे किती लिटर आहे, कसं लिटर आहे?
40.
40 रुपये लिटर. अच्छा. बघा मंडळी, हे जे दूध विक्रेते असतात, व्यवसाय करत असतात आणि बघा त्यांची परिस्थिती काय आहे ते आपण थोडंसं जाणून घेऊयात. हे झाड आहे, वृक्ष आहे आणि त्या ठिकाणी ते बसलेले आहेत. बघा तुम्ही, कुठली शेड नाही, काही नाही. आपली गाडी घेऊन यायचं आणि या ठिकाणी बसायचं. अशी सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये परिस्थिती आहे. परंतु त्याचं सोयरे सुतक कोणाला नाही आहे. आज जर तुम्ही बघाल, विधान भवनामध्ये असेल, विधानसभेमध्ये असेल, बघा काय पद्धतीचे वक्तव्य करतात. त्यांना नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांच्याकडे अजिबात वेळ नाही आहे. परंतु अशा पद्धतीने हे शेतकरी वर्ग त्रस्त आहेत, इथली जनता त्रस्त आहे, परंतु त्यांना काही पडलेलं नाही आहे. त्या ठिकाणी अशी बेताल वक्तव्य करायची आणि आपलं जे राजकारण आहे ते साध्य करून घ्यायचं. परंतु ही जी मंडळी आहेत, जो शेतकरी वर्ग आहे, त्यांना कुठेतरी न्याय मिळेल ते आपण प्रयत्न केले पाहिजेत. परंतु राजकारण फक्त राजकारण करायचं आणि त्याचे जे तुम्ही जर बघितले तर त्याचे पडसाद आत महाराष्ट्रभर कसे उमटलेले आहेत बघा तुम्ही. जातीय तेढ निर्माण झालेला आहे. नको ते प्रश्न उपस्थित करायचे, परंतु जे प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत, त्या कोणी सोडवणार या? बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सुरेश काशीनाथ डेपले.
कुठे राहता?
मळ्यात राहतो, देवपूर. माझं वय आता 62 चालू आहे.
अच्छा.
शेतकऱ्यांचे हाल काय, कोणताही सरकार आलं तर हालच येईल.
आलं का? तुमची किती शेती आहे?
माझी एकर 3 एकर शेती आहे.
काय घेता तुम्ही?
आता थोडे द्राक्षे, काही कांदे लावेले, काही मका आहे.
आलं का चांगलं उत्पादन आलं का?
आलं, पण मकावर लय रोग आहे हो, कांद्यावर मकावर लय औषधं मारली.
मारले, पण अजून काही फुललं नाही अजून बाग?
नाही.
अच्छा, आता साधारण कधी उत्पादन घ्याल तुम्ही ते?
कांदे आता 1-1.5 महिन्याने येतील.
अच्छा.
आता 2 लाख रुपये खर्च करून बसेल, पुढं काय भेटेल काय माहिती आता. यावर्षी द्राक्षाला भाव आहे, पण माल कमी आहे.
अच्छा, ओके.
पण लेवल सारखीच होती ना.
बरोबर. आता काय साधारण किती पैसे मिळतात त्याच्यामध्ये तुम्हाला वर्षाला?
वर्षाला? वर्षाला काय 5-6 लाख रुपये भेटतात, त्याच्यात निम्मा खर्चच राहतो.
अच्छा. खर्च किती होतो?
तो 3-4 लाख रुपये खर्च होऊन जातो, 6-7 लाख रुपये उत्पन्न येतं.
कुटुंबात किती जण आहेत तुमच्या?
आम्ही दोन मुलं, आम्ही दोघं नवरा बायको आहे.
अच्छा, मुलं काय करतात?
चार नातू आहे.
चार नातू.
हां,
मुलं काय करतात?
शेतीच करते.
नातू शिकत काय करतात? नातू शिकतात?
नातू लहान आहे, शाळेत जाते.
लहान आहेत. अच्छा. मग एकंदरीत तुमची परिस्थिती कशी आहे? बरी आहे का कशी कशी म्हणता येईल आम्हाला?
बरी आहे साधारण.
ठीक आहे. म्हणजे मग सरकारवर तुम्ही समाधानी आहात का?
नाही, कायची समाधानी नाही, काय भेटत नाही ना आम्हाला त्यांच्याकडून.
हां, काही नाही. बरं, आता
मला आता आता किती वर्ष झाले ना मोदीचे पैसे किती लोकांना येते ना, मला नाहीच येते.
हां आले.
हां, कागदपत्र तलाठ्याकडे दिले होते मी, काय लागत ते, पण त्यांनी काय पुढचं काय हे केलंच नाही.
आता सांगा मला, तुमची आता एवढी वर्ष तुम्ही शेती करताय, अवकाळी पाऊस असेल, ओला दुष्काळ, सुका दुष्काळ, गारपीट कधी कधी होते, तुमचं नुकसान झालं असेल ना आता पण शेतीचं?
हां हा, मग झालं ना,
पंचनामे किती वेळा झाले का?
एकदाच झालं,
एवढ्या वर्षातून एकदाच झाले.
एकदाच झालं.
तुम्ही किती वर्षातून शेती करताय?
तरी 20-25 वर्ष झाले.
20-25 वर्ष तुमचा एकदाच पंचनामा झाला.
हो,
म्हणजे निसर्गाने एकदाच आपल्यावर कोप केला का?
गंज किती वेळा झाला, किती काय वेळा.
म्हणजे एकदाच तुम्हाला पैसे मिळाले.
हा, ते किती भेटले?
हा.
2.5 लाख खर्च, 30,000 आले होते फक्त.
ठीक आहे.
मागच्या वर्षी एवढं पाऊस आला, एवढ्या गारा पडल्या, ते बाग निम सुद्धा राहिलं नाही.
हां,
खर्च केला 2.5 लाख रुपये आणि पैसे आले 1.25 लाख रुपये द्राक्षाचे.
काय
2.5 लाख रुपये खर्च झाला आणि 1.25 लाख रुपये उत्पन्न आलं. काय करायचं?
कुटुंबाचं नियोजन होतं का?
हं,
या पैशामध्ये नियोजन होतं का तुमचं?
नाही होत ना. मग त्याच्याकरता या 2-4 गाई म्हशी घेतल्या, त्याचे दररोज येते 100-500, त्याच्यावर परपंच चालवतो. शेतीत काय त्याच्यात काढायचे, त्याच्यातच घालायचे.
काय नाव आपलं?
सागर संपत सांगळे, कुरडगाव.
कुठे राहता? कुरडगावला. अच्छा, तुम्ही काय करताय?
शेती.
शेती. किती शेती आहे?
शेती 5 एकर.
काय लावता शेतीमध्ये?
शेतीमध्ये ऊस, कांदे, गहू.
किती उत्पादन होतं?
वर्षाकाठी होतं 5-6 लाख रुपये.
अच्छा. खर्च?
खर्च निम्मा खर्चच होतो,
निम्मा खर्च होतो.
निम्मा खर्चच होतो.
मग कुटुंबाचं भागतं का?
सर्वसाधारणपणे, लय नाही, फक्त चाललेला दिवस व्यवस्थित
ठीक ठीक. अच्छा, मग इथे काय तुम्ही दूध घेऊन आले?
दूध घेऊन.
मग तोही व्यवसाय, जोडधंदा, जोडधंदा पाहिजे.
तो व्यवसाय जोडधंदा पाहिजे, नुसतं शेतीवर डिपेंड नाही राहता येत.
बरोबर आहे. तर कुटुंब, अच्छा, किती कुटुंबात कोण कोण आहे?
एक मुलगा, मुलगी, आई, भाऊ, 9 जण आहेत.
हां. 9 जण. एकत्र कुटुंब आहे?
एकत्र कुटुंब आहे.
अच्छा, कोण कोण कुटुंबात काय काय, कोण कोण काय काय करतं?
शेतीच करतो दोघंही भाऊ.
हां, अच्छा, म्हणजे शिकतात.
मुलं शिकतात.
ठीक आहे, परिस्थिती ठीक आहे.
हां, सर्वसाधारण.
अच्छा, तुमचं काही इतक्या वर्ष तुमचं शेती करताय, तुमचे काही पंचनामे वगैरे झाले का? दुष्काळ जेव्हा कधी येतो, अवकाळी पाऊस येतो?
पंचनामे झाले भरपूर वेळेस, पण मग त्याला तरतुदी अटी याच्यामध्ये पण येत नाही.
हां. मग ते अजून म्हणजे पैसेच मिळत नाहीत का मग?
पैसेच मिळत नाही त्याचे.
मग एवढ्या मोठमोठ्या घोषणा देतात, पंचनामे करा, हे करा, ते करा, मग शेतकरी वर्गाला काही मिळत नाही.
आता यावेळेस पण अवकाळी पावसानं पंचनामे झालेले, पण काहीच आलेलं नाही.
हां. हं.
एक फक्त चाललेला दिवस फक्त पार करणे असं आहे सर्वसाधारणपणे.
अच्छा, चाललेला दिवस फक्त पार करायचा, म्हणजे आपलं असंच ढकलायची गाडी पुढे, गाडी ढकलायची पुढे.
ढकलायची गाडी जा पुढे.
अच्छा.